नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जाणीव करून द्या, असे ज्येष्ठ पत्रकार लीलाधर जाबे यांनी कान्होलीबारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करताना सोपानजी लामसोंगे यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त व त्यागमती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्रिरत्न बुद्धविहार कान्होलीबारा येथे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार लीलाधर दाभे बोलत होते. त्यासोबतच आज सर्व समाजाने तेली, माळी, कुणबी याने एकोप्याने आणि संघटित राहण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला, परंतु आपण शिकतो आणि संघर्ष करण्यासाठी नेहमी रस्त्यावर उतरतो, परंतु मात्र आपण बहुजन समाज हा अजूनपर्यंत एकत्र झालेला नाही. या बहुजन समाजाने आज एकत्र येण्याची काळाची गरज आहे, असे यावेळी बोलताना आपले मार्गदर्शन करताना ज्येष्ठ पत्रकार लीलाधर दाभे यांनी या प्रसंगी आपले विचार व्यक्त केले. सर्वप्रथम भंते वनासारा यांनी परित्रण पाठ घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करताना गाथा व्यक्त केली आणि यावेळेला.
Sabam aparadam khamatu me bhante. Dutiyampi okasa vandami bhante.
आणि जेव्हा इथे वर्णव्यवस्था होती, मनुस्मृती लागली होती, तेव्हा आम्हा लोकांची जी स्थिती आहे ही ब पेक्षाही बदतर होती होती ना. मग आज आमची जी स्थिती आहे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक ही तुमच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. का आहे? कारण बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाचे विचार दिले, बुद्ध दिला, ज्योतिबांचे विचार दिले, शिवरायांचे विचार दिले, शाहू महाराजांचे विचार दिले. आणि हे जे बाबासाहेबांनी गुरुस्थानी मानलेले जे पाच महामानव होते, हे कोण होते? एस सी होते का? आणि एस सी होते का? महार, मांग, मातंग, एस टी, हे सर्व ओबीसी होते. कोण होते? ज्या लोकांना बाबासाहेबांनी गुरुस्थानी मानून आपल्याला त्यांचे विचार आचरणात आणायला सांगितले आणि आपण त्यांचे विचार आचरणात आणून आपली ही जी प्रगती करून घेतली, विकास करून घेतला, हे महामानव कोण होते? ओबीसी होते. म्हणून त्यांना यावरून सांगा की तुमच्या ओबीसी महामानवांचे विचार आम्ही बाबासाहेबांच्या आणखी वाढले. आणि मग या देशातला कुठलाच व्यक्ती
त्याचप्रमाणे मिलिटरीमध्ये असणारे अभियंते मेजर अमोल भाऊ लामसोंगे यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. त्याचप्रमाणे सुशील भाऊ लामसोंगे यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. यावेळी उपासिका तनुजा झिलपे यांनी मी रमाबाई बोलते अशी एक पात्री प्रयोग त्यांनी सादर केला.
मी रस्ता विसरली होती, त्याच्यामुळे मला रस्ता काही समजला नव्हता. तर मी इकडे बाबा बाबा अशी करून ओरडायची, पण मला मला सुद्धा रस्ता बरोबर दिसला नाही. अशातच बाबा मला आवाज देता देता त्यांना रक्ताच्या तोंडातून गुळण्या पडल्या आणि गुळण्या पडल्यानंतर त्यांचा अचानक तिथे मृत्यू झाला, म्हणजे बेशुद्ध पडले. घरी आल्यानंतर मग त्यांचा मृत्यू झाला. वडील निघून गेले. आई सुद्धा मग काही दिवसांनी आजारी पडत गेली. आजारी पडल्यानंतर आईचा सुद्धा काही दिवसांनी मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर आम्ही चौघी बहीण भावंड अनाथ झालो. नंतर आम्हाला कोणाचाही आसरा नव्हता. पण नंतर मग माझे काका आणि मामा यांनी आम्हाला मुंबईला नेले. मुंबईला नेल्यानंतर तिथे सुद्धा आम्ही आई मामाच्या घरचे, काकाच्या घरचे कामं करायचो. कामं करता करता एक दिवस काकासोबत मी बाजारात गेली होती. बाजारात जाताना रामजी बाबांनी मला काकासोबत बघितलं आणि बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की माझ्या जीवासाठी ही मुलगी अतिशय योग्य आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या जीवाचं लग्न जुळलेलं होतं. लग्न जुळल्यानंतर सुद्धा त्यांना ती मुलगी पसंत नव्हती.
परंतु मग त्यांनी पंचायत बोलवली. पंचायत बोलवल्यानंतर त्यांनी जो पंचायतीचा निर्णय होता की लग्न जुळल्यानंतर तुम्ही तोडता, म्हणून त्यांना पाच रुपयाचा दंड सुद्धा आकारण्यात आला होता. आणि रामजी बाबांनी तो दंड भरला आणि रामजीसोबत म्हणजे माझ्यासोबत विवाहाचं लग्न लावून दिलं. मी नऊ नऊ वर्षाची होती आणि विवाह चौदा वर्षाचे होते. लग्न झाल्यानंतर इकडे यांच्या विवाहाच्या घरा घरी आल्यानंतर सुद्धा मी अतिशय कष्टाचे कामं करावे लागले. नंतर बाबासाहेब शिकायला गेले तेव्हा सुद्धा मी अतिशय मोलाचे कार्य करत होती, समाजाचे कार्य करत होती. म्हणजे बाबासाहेबांना शिक्षणासाठी इकडे गौऱ्या तापायची आणि बाबासाहेबांना सुद्धा पैसे पैसे पाठवायची. नंतर यशवंत नावाचा मुलगा झाला. मुलगा बारा बारा बाराला झाला, म्हणजे एकोणीसशे बाराला, बारा तारीख बारावा महिना आणि बारावा वर्ष एकोणीसशे बाराला. यशवंत झाल्यानंतर त्याची तब्येत सुद्धा नेहमी बिघडत राहायची नाही, त्यामुळे त्यांच्या औषधी पाण्याला सुद्धा पैसे बरोबर राहत नव्हते. असं करता करता राजरत्न, गंगाधर, इंदू, रमेश असे चार मुलं नंतर झाले. त्यांची तब्येतही अशी बरोबर नसती, त्यामुळे त्यांचं सुद्धा काय होत होतं, औषधींना त्यांचा मृत्यू झाला. एकदा तर राजरत्न इकडे मरण पावले. मरण पावल्यानंतर बाबासाहेबांना विदेशात जायचं होतं. विदेशात जात असताना लोकांनी म्हटलं, बाबासाहेब तुमच्या मुलांचा अंतिम संस्कार करायचा आहे, नवीन कपडे घ्यायला पैसे द्या. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, साहेब म्हणाले की माझ्याजवळ नवीन कपडे घ्यायला पैसे नाही, माझा समाज हा अंधकारात पडलेला आहे, त्यांना मला उजेडात आणायचं आहे, तर मला विदेशात जायचं आहे राऊंड टेबल कॉन्फरन्ससाठी, गोलमेज परिषदेसाठी. रमाबाईनं काय केलं, म्हणजे मी म्हटलं, साहेब तुम्ही विदेशात जा, जेव्हा याचा मृत्यू झाला तेव्हा मी त्याचा मृत्यू अंतिम संस्कार करून घेईन. तेव्हा एका लुगड्याच्या कपड्यामध्ये मी राजरत्नाला गुंडाळलं आणि त्यांचा अंतिम संस्कार करण्याकरिता अंतिम संस्कार केला. जेव्हा बाबासाहेब विदेशात गेले तेव्हा त्यांना पैसे सुद्धा पाठ त्यांना कोणत्याही प्रकारचं दुःख होऊ दिलं नाही किंवा बाकीचे मुलं जरी वारले तरी त्यांना कळवलं नाही, कारण त्यांच्या अभ्यासामध्ये व्यत्यय येऊ नको म्हणून मी त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही. इकडे बाबासाहेबांनी मला इकडे मी अशिक्षित असताना शिकवलं होतं. शिकवल्यानंतर बाबासाहेब जेव्हा पत्र वाचाय पाठवायचे तेव्हा मी ते पत्र वाचून दाखवायची. असं करता करता बाबासाहेबांना जेव्हा एकदा सत्कार करण्यात आला तेव्हा शाहूजी महाराजांनी बाबासाहेबांना सत्कार करताना एक भरजरीचा फेटा त्यांना दिला होता. फेटा दिल्यानंतर जेव्हा एकदा बाबासाहेब लंडन विदेशातून बाहेर म्हणजे इथे इथे ना आपल्या मायदेशी परत आले तेव्हा बाबासाहेबांचे सत्कार करण्यासाठी लाखो लोक जमले होते आणि मी सुद्धा म्हटलं, परंतु काय झालं की माझ्याजवळ चांगल्या साड्या लुगडे नव्हती, त्याच्यामुळे मी विचार केला. मग विचार करताना माझ्या असं लक्षात आलं की साहेबांना एक भरजरीचा फेटा शंभरचा मी दिला होता, तो फेटा मी घालून त्या बाबासाहेबांच्या सत्कारासाठी गेली. परंतु बाबासाहेबांच्या सत्कारासाठी अनेक लोक जमले असताना बाबासाहेब मला न्याहाळत होते. मी खूप दूर लांब थांबलेली होती. तिथे असताना बाबासाहेब मला शोधायचे. मग म्हटलं सगळे लोक मला सत्कार करण्यासाठी येत आहे. साहेब म्हणाले. मी म्हटलं साहेब तुमचे सत्कार करू द्या लोकांना, कारण तो लांब राहत आहे, त्यांना आधी सत्कार करू द्या. मी तर घरचीच आहे, मी कधीही तुमच्या नेहमी तुमच्या सोबत असते. तेव्हा साहेब म्हणाले अगं तू माझी अर्धांगिनी आहे. तेव्हा बाबासाहेबांच्या डोळ्यामध्ये ढळाढळा अश्रू आले. असं करता करता बाबासाहेबांना प्रत्येक कार्यामध्ये मोलाचं सहकार्य करत गेली आणि मोलाचं सहकार्य करता करता त्यांनी मला एका पत्रात लिहिलं की रमा तुझा त्याग किती मोठा आहे ग. मी जेव्हा बाबासाहेबांना म्हटलं साहेब माझा त्याग कोणत्याही प्रकारचा नाही, मी तुम्हाला मदतच करत आहे, कारण तुम्हाला आपल्या समाजातील लोकांना जागा करायचं आहे, कारण हा समाज कसा आहे झोपलेला आहे, त्या समाजाला तुम्हाला जागा करायचं आहे आणि त्यांचे अधिकार हक्क मिळवून द्यायचे आहेत, म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारे कार्य करा आणि चांगल्या प्रकारे लोकांना समाजाचे हक्क द्या. असं करून बाबासाहेब जेव्हा विदेशातून आले तेव्हा बाबासाहेबांना असं इथे समजलं की या मायदेशामध्ये अतिशय विषम परिस्थिती आहे. बाबासाहेबांना कोणत्याही प्रकारचा त्यांना पाणी पिण्याचा अधिकार नाही, कोणाला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नव्हता. तेव्हा बाबासाहेबांनी एका पत्रात लिहिलं होतं की रमा मला इथे कोणत्याही प्रकारची विषमता दिसत नाही, मला इथे पाणी पिण्यास मनाई नाही, मला इथे खुर्चीवर बसण्यास मनाई नाही. तेव्हा रमाला वाचून खूप आनंद झाला. बाबासाहेब सुद्धा म्हणून रमा आणि बाबासाहेब यांनी जे कार्य केलं ते अतिशय मोलाचं आहे. मी जेव्हा साहेबांसोबत एका म्हटलं साहेब तुम तुमच्यासाठी ताट वाढलेलं आहे, तुम्ही जेवण करून घ्या. बाबासाहेब हो म्हणाले. असं करता करता त्याचा अभ्यासात रात्र निघून गेली, पण साहेब काही जेवले नाही. असा करता की दिवस निघाला पण साहेबांनी जेवण केले नाही. उपास तापास करताना माझी सुद्धा मग तब्येत खालावली होती. असं करता करताच मला आजार झाला. आजार झाल्यानंतर माझी तब्येत अतिशय बिघडली आणि मला असं वाटलं की शेवटचे माझे अंतिम इच्छा होती की माझ्या मृत्यूच्या समयी साहेब माझ्या जवळ राहायला पाहिजे. तेव्हा बाबासाहेब यांना तार गेली आणि तार गेल्यानंतर बाबासाहेबांनी मृत्यूच्या वेळेस माझ्या जवळ राहिले. जेव्हा मी सोडून जात होती तेव्हा बाबासाहेब रडले, रमा मला सोडून जाऊ नको ग, मी आता कोणा कोणाला मदत करेल असं म्हणून साहेब रडत होते. आणि अशातच मी बाबासाहेब जवळ असताना शेवटचा श्वास घेतला आणि माझा मृत्यू झाला. अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यावेळी उपासिका रुक्माबाई लामसोंगे, उपासक बंडूजी लामसोंगे, उपासिका विद्याताई पाटील, उपासिका तनुजा झिलपे यांच्या शुभ हस्ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. त्याचप्रमाणे द्वितीय स्मृतीशेष सोपानजी लामसोंगे, त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण प्रीतम लामसोंगे, प्रमिता लामसोंगे, उत्क्रांत झिलपे, खुशी लामसोंगे, तनुजा झिलपे, विद्या पाटील व श्रीमती रुक्माबाई लामसोंगे यांनी केले. उपासिका विद्या पाटील यांनी यावेळी तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर व त्यागवती रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन केले. यावेळी सर्व उपस्थित उपासक व उपासिका यांच्यासाठी भोजनदानाची व्यवस्था लामसोंगे परिवार, पाटील परिवार, झिलपे परिवार यांच्याकडनं करण्यात आलेली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ईश्वरजी मून, प्रमिता लामसोंगे, शीतल लामसोंगे, प्रीतम लामसोंगे, त्याचप्रमाणे बापूराव पाटील यांनी परिश्रम घेतले. यावेळी जगदीश चारबे, दादरावजी मून, बाबाभाऊ मुळक, सुजित चारबे, बापूराव पाटील, रमेश मून, हेमराजजी पाटील, राहुल फोपरे, आदेश लोखंडे, निलेश लोखंडे, राजेश मोडक, राजकुमार लोखंडे, सुधा रामटेके, भाग्यश्री पाटील, विकेश पाटील, त्याचप्रमाणे आशिष लामसोंगे, शीतल रामसोंगे, अनिता लामसोंगे, प्रमिता लामसोंगे, माया चारबे, लीलाबाई मून, रुक्माबाई दुधे, चांगुनाबाई चारबे, सुचित्रा फोपरे, इशिका फोपरे, शिलाताई धर्मशिला लोखंडे, श्रीहर्ष चारबे, शकून सातपुते, भगतताई, करुणा पाटील, सूर्यकांता सोनारकर, भामा पाटील, जिजा सोमनकर, अविनाश येलुरे, श्याम सातपुते, आकाश चारबे, अनिल सातपुते, मुन्ना वाघमारे, शिलाबाई सोनटक्के, अनंतकला मस्के, स्नेहल तायडे यावेळी मोठ्या संख्येमध्ये त्रिरत्न बुद्ध विहार कान्होलीबारा येथे उपासक आणि उपासिका या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले होते. कार्यक्रमाचे संचलन डॉक्टर अतुल लामसोंगे यांनी केले, तर आभार उपासिका विद्या पाटील यांनी आभार मानले. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.